नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महिन्यापासून वंचित बहुजन आघाडी आणि तुम्ही पण असा महाविकास आघाडीकडे प्रयत्न करत आहात, परंतु आंबेडकर कुटुंबांना फक्त त्यांची मतं पा- आणि आंबेडकर कुटुंबाची त्यांना मतं पाहिजे, त्यांच्या प्रवाहात आणण्याचा त्यांचा हेतू नाही, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
नाही, म्हणजे खरं दुर्दैव आहे की ते आजसुद्धा म्हणजे आता मध्य प्रदेशमध्ये जे झालं ते पण त्याच पद्धतीने झालं की काँग्रेसवाल्यांनी कुठच्याही छोट्या पक्षांना कुठ किंमत दिली नाही आणि शेवटी स्वतःच्या पायावरती धोंडा घालून बघ घेतलेला आपण मध्य प्रदेशमध्ये बघितला, राजस्थानमध्ये बघितला. आज तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. जास्तीत जास्त घ्यायच्या, लढवायच्या, त्यातलं एक तरी जागा निवडून येतील की नाही हा असा प्रश्न निर्माण होतो. आणि आहे असं करण्याऐवजी सर्वांना जर सामावून घेतलं आणि सर्वांना त्याच्यातला म्हणजे सत्तेमधला हिस्सा देण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थाने चांगलं झालं असतं. पण दुर्दैवानं तसं होत नाही, कारण ह्या मंडळींना की स- म्हणजे आमच्या पद्धतीने कसं संविधान वाचवणं, लोकशाही याच्याबद्दल पडलेलं आहे. पण ही जी काही आज मंडळी आहेत महाविकास आघाडीमध्ये, ते आपण पाहत असाल की त्यातली अर्धी मंडळी तर त्यांचे पक्ष सोडून गेलेले आहेत, पक्ष फुटलेले आहेत, दुभंगलेले आहेत. काही पक्ष तर म्हणजे संपूर्ण जवळजवळ नव्वद टक्के खासदार आमदार त्यांचे गेलेले आहेत.